नमस्कार श्रोते हो, कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलवर मी मंदार मधुकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ज्येष्ठ साहित्यिक आणि माजी संमेलनाध्यक्ष, मराठी साहित्य मंडळ, श्री सुरेश लोहार लिखित कुंदा ही कथा आज आपण ऐकत आहोत. जून महिन्यातील 12 तारखेस शाळा भरली. कुंदाची आई आपल्या कुंदाला शाळेत घालण्यासाठी कुंदाला घेऊन आली. बिचारी कुंदाची आई काहीही न शिकलेली, अडाणीच. गुरुजींनी मुलीचे नाव विचारले. मुलीचे नाव सांगा.
कुंदा.
अहो, पूर्ण नाव सांगा.
कुंदा वामन पाचपुते.
बरं, तुमची जात कोणती ते सांगा.
आम्ही पात्रुटाचा आहे.
आता मुलीची जन्मतारीख सांगा.
आता हे बघा गुरुजी, त्याचं लिखाव टाकाव काय बी नाही बघा. ती सारवणातली पुनव होती, तिच्या अगोदर 2 दिवस मी बाळण झाली होती.
अहो, पण या गोष्टीला आता किती वर्ष झाली?
झाली असतील 7-8 वरस.
हे पहा कुंदाची आई, तुमच्या मुलीचं नेमकं वय काय तुम्हाला माहीत नाही.
आता गुरुजी काय टाकायचं ते टाका, पर ह्या कुंदीला एवढं साळत घ्या.
गुरुजींना माहीत होतं ह्या अशिक्षित लोकांच्या घरी मूल जन्माला आल्यानंतर जन्मतारीख कोण लिहिणार. गुरुजींनी हजेरीत अंदाजे जन्मतारीख लिहिली.
कुंदे, आता बघ रोज साळत जायचं हं.
कुंदाच्या आईनं कुंदाला सुनावलं. कुंदानं 5वी 6वी कशी तरी गाठली. आता ती केळीच्या कोंबावानी वाढली. अभ्यासातली प्रगती यथातथाच. काही काही वर्गात 2-2 वर्ष काढली. 6वीच्या वर्गात सगळ्या मुलांपेक्षा वयानं मोठवाढ दिसू लागली. शाळेतली पोरं पण तिला हसायला लागली आणि एकदाचा कुंदानं शाळेला रामराम ठोकला. कुंदा घरकामात रमू लागली. आईला स्वयंपाकात मदत करणे, शेतातील कामे करणे, बकऱ्या राखणे अशा कामात ती रममाण होऊ लागली. कुंदा उपवर झाली. आता कुंदाला उजळली पाहिजे असं कुंदाच्या आईनं आपला मोठा ल्योक आदिकला टुपकारलं. आय, तू सांगितलंयस मला, पण मला माझ्या भणीची काळजी आहे. जरा दम धर. बाला मरून 9-10 वर्ष झाली तेव्हा मी बारका होतो. ताईचं लगीन चुलत्यानं केलं.
आपल्या लेकीला चांगली शहरात दिली. नवरा पण नगरपालिकेत कारकून आहे. कशी सुखात चुलत्याची लेक नांदतीया. पर माझ्या ताईला त्यानं दोन पोराच्या बापाला दिलं. तेवढं करून बी चुलता गप नाही बसला. ताईच्या लग्नाचा खर्च भरून काढण्यासाठी आपलं निम्म घर बी हडप केलं या. आता आपल्या जमिनीवर चुलत्याचा डोळा आहे. त्यो तुझ्या भोळ्यापणाचा फायदा उचलल. पर कुंदीचं लगीन मीच मोहर होऊन करणार.
बघ र बाबा, त्या वंगाळाच्या नादाला नक लागाया.
कुंदाची आई आदिकला बोलली. नवरा मुलगा पाहण्यात 2-3 वर्ष निघून गेली. पाहुणं पाहायला यायचं आणि पुन्हा निरोप यायचा की आमच्या मुलाचं लगीन ठरलंय.
आता काय र करू देवा. नाईक बा, माझ्या कुंदीचं लगीन कधी र होणार?
अशा विवंचनेत कुंदाची आई होती. नाईकबादेव कुंदाच्या आईला पावला. बहिरवाडीच्या पाहुण्यांचा निरोप आला. बहिरवाडी लांब 30-40 कोस.
कुंदाला एवढ्या लांब नक द्यायला. पण आता किती दिवस थांबायचं र? कुंदा आता द्या घ्यायला आलेली पोर.
पाहुणं मुहूर्तावर कुंदाला पाहायला आलं. नवरा नवरीची पसंती झाली. नवरा मुलगा मुंबईत कंपनीत कामाला होता. घरी फकस्त आई वडील आणि धाकटा भाऊ. एकंदरीत 5-6 माणसाचं कुटुंब. कुंदाचं लगीन एकदाचं ठरलं. कुंदाचं मन भविष्याचा वेध घेऊ लागलं. लगीन झाल्यानंतर नवरा मुंबईला नेईल. मुंबई कसली ती बघायला मिळेल. राजा राणीवानी माझा संसार फुलल. लगीन बेगीन झालं. कुंदा संसारात नांदू लागली. कुंदाला वाटलं आत्ता नवऱ्याबरोबर मुंबईला नक्कीच जाया मिळेल. कुंदाचा नवरा एके दिवशी त्याला राहवलं नाही आणि तो आईला बोलला, आय, आता हातानं किती दिवस खायचं करून?
हो र बाबा, मी पण तीच वाट बघत होते. तुझ्या बानं अख्खी जिंदगानी घालवली, पर मला मुंबईला कधी नेलं नाही.
आता पुढे बोलायलाच नको हे कुंदाच्या नवऱ्यानं जाणलं. त्यानं एकट्यानंच मुंबई गाठली. मुंबई बघायची, राजा राणीचा संसार थाटायचा, ही कुंदाची सारी स्वप्न धुळीत मिसळली. कुंदाचा नवरा दर 2 महिन्यांनी यायचा. 4-8 दिवस राहून पुन्हा मुंबईला रवाना व्हायचा. सुगीचे दिवस होते. कुंदा आपल्या सासू सासऱ्यांसोबत शेतात गेली. पण सासू सासरा काहीच बोलेनात. शेत मोत्याच्या कणसांनी फुलली होती. कुणी शेतातून भुईमुग काढीत होतं, पण कुणास ठाऊक कुंदा विहिरीवर पाण्याला गेली आणि ती पुन्हा आलीच नाही.
कुंदा पाण्यावरनं परत का आली नाही म्हणून सासू सासरा धावत गेले, परंतु पाण्यावर फक्त कळशी तरंगत होती. कुंदाला जलसमाधी मिळाली होती. मृत्यूनं कुंदाला तरुण वयातच कवटाळलं होतं. कुणी म्हणालं कुंदीला साती आसरांनी नेली, कुणी म्हणे कुंदाचा पाय घसरून पडला, कुणी म्हणे सासऱ्यानंच कुंदाला विहिरीत ढकलून दिली आणि पुन्हा पळापळीचं नाटक मुद्दामून केलं. पण नाना शंका कुशंकांनी भरलेली लोकांची मनं. तर कुणीतरी सासरात कांगावा केला की लग्ना अगोदर कुंदाचा पाय घसरला होता. पण काहीही असो, संसाराचे सुखी स्वप्न पाहणारी कुंदा मानवतेच्या शापाची बळी ठरली. कथा समाप्त. श्रोते हो, तुम्हाला देखील अशाच नवनवीन कथा ऐकायच्या असतील तर कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलला कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.